नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारामधील पार्ट्या गाय असतील, वेलेल्या गाय असतील, प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, जर कोणी चॅनलला प्रत्येक रविवारचा बाजार आपल्याला घर बसल्या पाहायला मिळेल आणि आपण शेतकऱ्यांची मुलाखत देखील घेत असतो. मुक्त गोठा असेल, बंदिस्त गोठा असेल किंवा गाईचं संगोपन असेल, अशा प्रकारची सर्व माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करत असतो. तर मित्रांनो, जर का आपलं व्हिडिओ आवडले तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर आपण जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू.
नमस्कार.
तुमच्याकडले काय?
होय.
काय सांगता किंमत?
75,000.
हा?
75,000.
75,000. बरं, किती वेळ येतात आई?
तिसऱ्या येतात. तिसरं.
पोटातलं तिसरा आहे काय?
हां, तिसरं पोटात.
बरं, किती दिवस बाकी दिला?
12 दिवस बाकी आहेत.
12 दिवस बाकी आहेत. तर मित्रांनो, बघू शकताय कास वगैरे गायची चांगल्या पद्धतीची गाय आहे. त्या ठिकाणी आता आपण किंमत सांगली आहे शेतकऱ्याने. कास वगैरे आपण बघू शकताय. मामा, दुसऱ्या वेताला किती चालली दुधाला?
22 लिटर.
22 लिटर. कुठल्या गावचे काय?
जयसिंगपूर.
जयसिंगपूर. बरं, किती आलं तर सोडायचे?
70, 70 पण.
70 आल्या सोडायचे. कसा आहे आजचा बाजार? घेणार सेट चांगला आहे का?
आहे, बरं आहे.
बरं आहे ना?
बरं आहे.
काय मागणी कितीपर्यंत होते?
झाली 65 पर्यंत मागणी झाली.
65 पर्यंत होते. बरं बरं, म्हणजे आता थोडं राहिले म्हणा, इकडे तिकडे करून द्यायचे.
द्यायची, होय.
बरं बरं, ठीक आहे. तर दादा.
नमस्कार नमस्कार.
तुमच्याकडले का ही?
हो, आपल्याकडले.
बरं, किती वेळ येतात ही?
ही दुसऱ्यांदा खाली होते.
आता पोटातलं दुसऱ्यांदा आहे काय?
दुसऱ्यांदा.
बरं, किती सांगता किंमत हिची?
हिची 85.
85,000. कुठल्या ब्रेडचा ही?
ही हॉस्टलमधले.
हॉस्टेलमधला आहे. मित्रांनो, या गायची कास तुम्ही बघू शकताय. हॉस्टेलमधली त्या ठिकाणी दुसऱ्या वेताची गाय आहे.
22 पिळलेले.
किती पिळतं ही?
22 लिटर.
22 लिटर. दाताला कसा आहे?
जुळलेले.
जुळलंय काय? बरं बरं. तर मित्रांनो, बघू शकताय हॉस्टेलमधली गाय आहे. दुसऱ्या वेताची जर का कोणाला लागली तर आपण व्हिडिओच्या शेवटी यांचा नंबर देणार आहोत, त्यांना संपर्क साधून ही गाय तुम्ही कलेक्ट करू शकताय. किती आणल्या होत्या गाय दादा?
गरीब आहे. हा.
किती आणल्या होत्या गाय?
तीन आणल्या त्या.
कुठं आहे त्या बाकी?
दोन विकल्या.
दोन विकल्या.
किती जण?
विकल्या काय दोन?
दोन विकल्या.
बरं, कितीला विकल्या दोन गाई?
दोन 1.55ला दिले त्या.
1.55ला दोन्ही एकाच मालकाला दिल्या काय?
1.55ला एकाच मालकाला, एकाच मालकाला.
बरं, ही कितीपर्यंत सोडाय विचार आहे?
ही सोडाची 65ला.
65 आल्या सोडाय. कसा आहे आजचा बाजार? घेणार सेट चांगला आहे का विकणार?
घेणारासाठी चांगला आहे आज.
चांगला आहे ना?
आज घेणारासाठी चांगला आहे.
बरं बरं, कुठल्या गावचं म्हणला?
बारशी.
बारशीच आहे का? बरं बरं, आपल्याकडे काय बोलीत गाय मिळते त्या?
आपल्याकडे सडमुख आणि अंग बाहेर यायचं.
होय. तर मित्रांनो, कोणाला लागले तर आपण यांचा नंबर सांगणार आहोत. त्या नंबरवरती संपर्क साधून चांगल्या प्रतीच्या, चांगल्या क्वालिटी या गाई आपण घेऊ शकताय. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रशिकांत काटकर.
बर.
9075 614207.
हा. ठीक आहे, धन्यवाद मामा.
Thank you, thank you.
तुमच्याकडले काय पाडी?
हा.
किती वेळ येतात आई?
पहिला रोय.
पहिला रोय. दाताला?
आता काय दात नाही लावला अजून.
अजून दात लावलं नाही?
नाही.
बरं, तर मित्रांनो, हे आदत पिल्लो आहे त्या ठिकाणी बघू शकताय. चौक वगैरे त्या ठिकाणी पिटिकास पाडी आहे. अतिशय चांगली सदृढ शरीराची पाडी आहे. अजून मित्रांनो, याने दात सुद्धा लावलेला नाही.
कोणाची काय आहे ते?
तर बघू आपण आता किंमत किती सांगतात काय विचारू यांना. काय सांगता किंमत?
1,30,000.
1,30,000. बर मित्रांनो, टॉपची कालवड आहे या ठिकाणी. 1,30,000 किंमत सांगितलेली.
हे का? पडेल पडेल वडा पडेल.
मामा, कितीपर्यंत होईल फायनल?
हा, काय तर कमी जास्त होईल की आवराला बसल्यावर.
फायनल कितीपर्यंत होईल द्यायचं? होईल ना?
काय तर कमी जास्त.
तर मित्रांनो, हे गाई व्यवहाराला बसल्यावर किंमत कमी होईल असं यांचं म्हणणं आहे. किती आणल्या होत्या पाड्या?
पाच आणले होते.
पाच. किती विकले त्या?
तीन इकले, त्या दोन राहिले त्या.
दोन. ते तुमच्याकडलेच आहे?
नीट बोल जरा, नीट बोल.
ते तुमच्याकडलेच आहे का?
हा, ते आपल्या गलीच आहे.
काय सांगता किंमत याची?
दुसऱ्या हाताला तिची एकदा.
1,10,000. दाताला कसं आहे?
सायदा ते.
सायदात आहे का?
हा.
बरं, तर मित्रांनो, ही सायदाती पाडी आहे, पहिला रो. किती दिवस बाकी हिला?
येईल काय खाली पाड आहे त्याला.
कधी झाली खाली?
परवा दिवशी झाली.
किती चालला चिक? किती निघाला?
10 लिटर पिळते ते.
10 लिटर चिक निघालाय. बरं, मग किती चालेल असा अंदाज आहे तुमचा?
10 लिटर पिळेल, 10.
10 10 लिटर पिळेल.
6-7 लिटर चिक निघालाय.
बर.
10 लिटर पिळेल.
10 लिटर चालेल.
हा.
बरं, कितीला सोडा येईल?
काय तर कमी जास्त होईल यावर बसल्यावर.
होईल ना? बरं दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दिलीप जलेंद्र बाकरे.
हां, मोबाईल नंबर?
9766 27 2356.
हां. ठीक आहे. तर मित्रांनो, यांच्या दावणीला चांगल्या प्रतीच्या गाय मिळत असतात. जर का आपल्याला लागली तर आत्ता नंबर सांगितलाय, त्याच्यावरती संपर्क साधून त्या ठिकाणी गाई कलेक्ट करू शकताय. दादा, आपल्याकडे काय बोलीत गाय मिळते त्या?
7 लिटरपासून 10 लिटरपर्यंत.
हां, म्हणजे गायची काय खात्री देताय तुम्ही?
सडाच्या भांड्या बोली.
बरं, जर काय प्रॉब्लेम वाटला तर?
माघारी काय घालवायची.
गायला गाय देताय का बसून मिटवताय?
बसून मेटवाना तर कायला काय ते.
म्हणजे कसं ते गिरायकाच्या ह्याच्यावर आहे.
गिरायकाची हिशोबावर.
ठीक आहे. तर मित्रांनो, काही जर समजा कधी अडचण आली तरी देखील या ठिकाणी बसून त्या ठिकाणी सांगोला बाजारामधील त्या ठिकाणी व्यापारी आहेत, त्या ठिकाणी आपण त्यांचं नाव आणि नंबर सांगितलेला आहे. जर कोणाला लागले तर त्या ठिकाणी चांगल्या प्रतीच्या कालवडी त्या ठिकाणी कलेक्ट करू शकताय.
नमस्कार.
काय सांगता किंमत याची?
21.
1,20,000.
हा.
बरं, किती वेळ येतात आई?
दुसऱ्या येताचे.
पहिल्यावरला किती चालले?
पहिल्याला 24 लिटर चालले.
24, 12 12 एका टायमाला.
हा.
बरं, किती आलं तर सोडा ये?
एक 10 लिटर.
एक 10 आलं तर सोडा ये. दाताला कसे?
सायदा ते.
साय दाते का? ठीक आहे.